जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावातील नागरिकांना मुबलक आणि पुरेशा दाबाने पिण्याचे स्वच्छ पाणी प्राधान्याने उपलब्ध व्हावे यासाठी लोकनियुक्त सरपंच मनीषा डावखर यांच्या हस्ते गावात दोन लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन करण्यात आले. बेल्हे गावास बेल्हे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतून पाईपलाईनद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत असून यापूर्वी बांधलेल्या पाण्याच्या टाकीची बांधकाम मुदत संपल्याने व ही टाकी जीर्ण झाल्याने पाण्याची साठवणूक करणे व पुरेशा दाबाने पाणी पुरवठा करणे शक्य होत नसल्याने तसेच येथील वाढती लोकसंख्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्याची मागणी विचारात घेऊन बेल्हे येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेच्या जलजीवन योजनेअंतर्गत दोन लाख लिटर क्षमतेच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं काम मंजूर करण्यात आले. आज नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर बेल्हे गावच्या लोकनियुक्त सरपंच मनीषा डावखर यांच्या हस्ते या टाकीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते जयवंत घोडके व राजेंद्र घोडके यांनी टाकीचे बांधकाम दर्जेदार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
सर्व सदस्य, उपसरपंच या सर्वांकडून मी आज ही विनंती करते की आज ज्याप्रमाणे नवीन कामाला सुरुवात झाली आहे, नवीन वर्ष आज सुरू होत आहे, नवीन कामाला, नवीन विकास कामाला आपण आज सुरुवात करतोय. याआधी विकास काम सुरू झालेले आहेत, पण ह्या वर्षी दोन हजार पंचवीस या वर्षी आपण जे काही विकास कामं करणार आहोत यात सर्व ग्रामस्थांनी आम्हाला पुरेपूर साथ द्यावी. काही चुकलं तर आम्हाला सांगा, आम्ही चुका सुधारू आणि जर बरोबर काम करत असेल तर त्याच्यासाठी कौतुकाची थापही आम्हाला हवी आहे, हे मी हक्काने तुम्हाला सांगते. आणि आज जे काय आपण नवीन काम सुरू केलं आहे त्यासाठी मी प्रार्थना करते की इथून पुढे, आज पहिला दिवस आहे, इथून पुढे सगळी कामं आपली व्यवस्थित पार पडावीत, कुठलंही संकटमध्ये न येता सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळी कामं आपण पार पाडूयात. सगळे माजी आजी, उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभा हे अजून जे काही सगळे ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी ग्रामपंचायत बेल्हे यांकडून आभार मानते. धन्यवाद.
गावठाणची दोन लाख लिटरची टाकी आहे. तिची हाईट बारा मीटर स्टेजिंग हाईट आहे तिला. त्यानंतरून तिला येणारी ग्रॅव्हिटी मेन ही आपली दहा इंची एच डी पी पाईपलाईन येणार आहे इथं. नंतरून आपली जी जुनी टाकी तिकडे पण पाईपलाईन जाणार आहे. इथनं आपलं पूर्ण गावठाणाचं पाणी पुरवठा ह्या टाकीवर कवर होईल इथनं. आणि हे जलजीवनतर्फे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अंतर्गत जलजीवन स्कीम अंतर्गत ही चालू आहे काम आपलं इथं बेल्हे गावठाणमध्ये.
पण बेल्हा प्रादेशिक अटॅच
हा, ही बेल्हा प्रादेशिक भाग दोनच्या अंतर्गत येते बेल्हे.
तुमच्या टाकीची कपॅसिटी दोन लाख लिटर आहे.
दोन लाख लिटर टाकीची कॅपॅसिटी आहे.
तुमच्या तुमच्या टाकीची आयुर्मान किती?
ही आपली आता तीस वर्ष.
तीस वर्षाची गॅरंटी तुमची राहील.
हो.
ही समस्या सोडवण्यासाठी बेल्हा प्रादेशिक योजनेअंतर्गत गावठाणासाठी आणि मळ्यांसाठी दोन लक्ष लिटरची टाकी या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी भूमिपूजन गावातील अनेक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. खरं तर बेल्हे आणि पंचकृषी ही नेहमीच पाण्यापासून वंचित राहिलेली, परंतु बेल्हे प्रादेशिक योजना जी आज तागायत जी पुणे पुणे जिल्ह्याच्या उत्तर विभागामध्ये एक परिपूर्ण योजना म्हणून जी चालू होती आणि त्याच योजनेच्या रिन्युएशन आणि सगळंच नवीन काम हे पुन्हा एकदा आपल्या परिसरामध्ये चालू आहे. त्यानिमित्तानं आज या टाकीचा भूमिपूजन करून शुभारंभ करण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला होता. त्यामध्ये गावच्या सरपंच असतील, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य यांनी खूप प्रयत्न करून जागा निवडली आणि आज आपल्या गावाला जे नेहमी पाण्याची टंचाई असते त्या टंचाईपासून मुक्त करण्याचं काम महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल यांच्या योजनेअंतर्गत जलजीवन योजनेअंतर्गत हे काम होत आहे. खरं तर आज आपल्या गावचा आनंदाचा दिवस आहे आणि विशेष करून आपल्या गावचे मुक्ताई देवस्थानचे जुन्नर जीर्णोद्धार कमिटीचे अध्यक्ष जानकू शेठ डावकर, त्यांच्या पत्नी या ठिकाणी सरपंच आहे, आमचे चुलते राजू शेठ उपसरपंच आहे आणि सगळेच ग्रामपंचायत सदस्य मोठ्या हिरिरीने आपल्या गावामध्ये काम करत असतात. त्यांनी आज गावातील माजी सर सगळे माजी सरपंच, उपसरपंच आणि सर्वच मान्यवरांना या ठिकाणी बोलवलं. असंच काम त्यांच्या हातून भविष्यकाळामध्ये घडलं पाहिजे. आणि कस खरं तर आज आपल्या सर्वांचे जवळचे मित्र जानकू शेठ डावकर यांचा वाढदिवस आहे, तर उपस्थित सर्वांच्या वतीनं जानकू शेठला त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि यानंतर आदरणीय जयवंत अण्णा घोडके आपल्या सर्वांना संबोधित करतील.
या वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज आपण सारेजण आपल्या गावच्या पाणी पुरवठ्याच्या टाकीच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी उपस्थित झालेलो आहोत. मी सर्व उपस्थितांचं, ग्रामस्थांचं ग्रामपंचायत बेल्हेच्या वतीनं आणि मिळकत धारकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. पंच्याऐंशी शहाऐंशीच्या कालखंडामध्ये प्रथमतः या गावाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ॲडव्होकेट निवृत्ती विठोबा घोडके सरपंच असताना आणि मा माजी आमदार वैकुंठवासी वल्लभशेठ बेनके आमदार असताना ही पाणी योजना येडगाव धरणातून अनेक गावापर्यंत झाली. त्या योजनेचं नाव बेल्हे व इतर सात गावांचा पाणी पुरवठा असा होता आणि त्या कालखंडापासून सुरू असलेली पाणी पुरवठा योजना आजपर्यंत कार्यान्वित आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या गावांना पाणी पुरवठा होत आहे. परंतु केंद्र शासनाच्या आणि जीवन प्राधिकरणाच्या नवीन धोरणानुसार सुधारित पाणी पुरवठ्याच्या दोन फेजमध्ये ही योजना होत असताना गेल्या तीन वर्षापासून चार वर्षापासून याचा सर्वे झाला, त्याचं इस्टिमेट झालं, या सगळ्या गोष्टी होत असताना आज खऱ्या अर्थानं त्याला मूर्त स्वरूप आलं आणि ही योजना योजनेची टाकी दोन लाख लिटरची टाकीचा भूमिपूजन समारंभ आज आपल्या सर्वांच्या उपस्थित होत होत असताना या गावच्या लोकसंख्येच्या हिशेबानुसार ही गाव ही टाकी फक्त मला वाटतं डाव गावठाणापुरतीच मर्यादित आहे माझ्या माहितीनुसार, माझ्या ज्ञानानुसार. आणि बाकीच्या ज्या वस्त्यांच्या हिशेबाने ज्या टाक्या आहेत ती टेंभी वस्तीजवळ एक आहे, कोंबरवाडीची एक पूर्णत्वाकडे जात आहे, तिथं विहिरीचंही तिथलं काम पूर्ण झालेलं आहे हां यादववाडीमध्ये. अशा प्रकारे बेल्हे व इतर सर्व वाड्या वस्त्याच्या पाणी पुरवठ्याची ही योजना नजीकच्या काळामध्ये मार्च अखेर कार्यान्वित होत असताना सर्व ग्रामस्थांना, मिळकतधारकांना स्वच्छ व पिण्याचा पाण्याचा पुरवठा केंद्र शासनाची जलजीवन योजना असेल किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून गेले तीन वर्षापासून चार वर्षापासून सुरू असलेला हा पाणी पुरवठ्याचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीने कार्यान्वित होत असताना भूमिपूजनाच्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि हे भूमिपूजन होत असताना या योजनेचे प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. पाणी पुरवठ्याचे बाकीचेही आपल्या गावच्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित आहेत आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच आणि गावातील सर्व संस्थांचे प्रतिनिधी, माजी माजी सरपंच उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला. खऱ्या अर्थाने स्वच्छ आणि पिण्या चांगल्या शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा नजीकच्या काळामध्ये पूर्ण दाबाने, पूर्ण क्षमतेने होईल ही खात्री बाळगत असताना कॉन्ट्रॅक्टरला नम्रपणाने विनंती करणार आहे की आपण हे काम दर्जेदार करावं ही भावना व्यक्त करत असताना वेळोवेळी काही अडचणी आल्या तर ग्रा आम्ही ग्रामस्थ तुमच्या अडचणी सोडवण्यास कटिबद्ध आहोत. धन्यवाद.